उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या मार्गदर्शनाखाली उरण शहर मंडळ तसेच उरण ग्रामीण मंडळाची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. द्रोणागिरी नोड येथे भारतीय जनता पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन या सोहळ्यावेळी सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आले. उरण शहर मंडळ अध्यक्षपदी प्रसाद भोईर, सरचिटणीस राजेश ठाकूर, मिलिंद पाटील, उपाध्यक्षपदी नंदकुमार लांबे, गौरव कोळी, स्नेहल कासारे, समीर कुथे, राजेश नाखवा, चिटणीसपदी किशोर भोईर, महेश माळी, कस्तुरी भोजने, जान्हवी पंडित, किंजल भोईर, अनिता कातकरी तर कोषाध्यक्षपदी हितेश शहा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच उरण ग्रामीण मंडळ अध्यक्षपदी धनेश गावंड, सरचिटणीसपदी समीर मडवी, प्रशांत ठाकूर, उपाध्यक्षपदी मुकुंद गावंड, मुकेश म्हात्रे, विशाल म्हात्रे, अरुणा भगत, कैलास म्हात्रे, चिटणीसपदी प्रियांका पाटील, बळीराम घरत, विवेकानंद म्हात्रे, संगीता गायकवाड, सुरेखा बनसोडे, बेबीताई कातकरी, कोषाध्यक्षपदी महेश कडू, युवा मोर्चा अध्यक्षपदी शैलेश गावंड तर शिक्षक सेल संयोजकपदी प्रीतम वर्तक यांची नियुक्ती झाली आहे. या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीमुळे पक्ष संघटनेला नवे बळ आणि ऊर्जा प्राप्त झाली आहे असे मत व्यक्त करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.